छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर सेवानिवृत्त कर्मचारी राजेंद्र विक्रम पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. पंधरा ऑगस्टपासून सुरू असलेले हे उपोषण निवृत्ती वेतन, प्रगती योजना आणि इतर थकीत लाभांच्या न्यायासाठी आहे. प्रशासनाकडून वारंवार पाठपुरावा करूनही ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी हा निर्णायक लढा उभारला आहे.
जिल्हा परिषद कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसले, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी पहिलीच की निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे. तेरा महिने साडे आज तेरा महिने म्हणजे साडे तेरा महिने झाले काल पंधरा ऑगस्टला. बरेच याच्यावर बऱ्याच वेळा अर्ज वगैरे केले, पण होऊन जाईल यानंतर करून घेऊ, साहेबाच्या टेबलवर आहे फाईल, कुठेतरी बंगल्यावर गेली आहे फाईल, यायला तिथून उशीरच लागत असतो. आणि जे काही मी मेन अर्ज वगैरे दिले त्याच अर्जाची चौकशी करायला मी जेव्हा जातो तेच मूळ अर्ज सापडत नाही. आणि त्यांच्याकडे अर्ज सापडत नव्हता म्हणून मी एक फाईली गाळ असल्यानं मी स्वतः एक जवळपास पन्नास शंभर पेजेसची फाईल बनवून त्यांना दिली. आणि परत आठ दिवसानं गेलो, ब पोहोचली का तुम्हाला फाईल, काय झालं आपलं कुठपर्यंत आहे, तर त्यांची इथून सुरुवात आहे, तिथं पाहावं लागेल झाली कुठे ठेवल्या गेली असेल फाईल, म्हणजे इथून तयारी. आणि मी इथून ज्या ज्या वेळेला म्हणजे बारा अकरा एकवीस पासून जे जे विषय आहे माझ्या मागण्या इतर समजा तिथून पूर्ण पत्रव्यवहार करत आलोय. कोणत्या तारखेला काय काय दिलं पोच घेऊन त्याच्या सगळ्या पोच आपल्याकडे आहेत.
तुम्ही एवढं टोकाचं पाऊल उचललंय या उपोषणाचं, याच्या अगोदर तुम्ही काही इथल्या प्रशासनाचे काही पत्रव्यवहार केला का?
हा,
तुम्ही प्रशासनाचे घटक आहात.
बारा नोव्हेंबर एकवीस पासून आतापर्यंत जोपर्यंत ड्युटीला होतो तर ऑफिस मार्फत पत्रव्यवहार आणि ड्युटी संपल्यानंतर मग वैयक्तिक पत्रव्यवहार. आतापर्यंत तर वाटल्यास निलंबनचा एक निर्णय होता, त्याला दोन पत्र दिले, तीन दिले होते, एक स्थायी म्हणून असते असं, म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार पत्रानुसार पाठपुरावा सतत करत राहिलो, पण एकाही पत्राचं उत्तर नाही किंवा किंवा तुमच्या जे काही आहे त्याच्यात काही त्रुटी आहे तुम्ही पूर्तता करा, काही एक शब्द नाही. आणि हेच पत्र सात पत्र मी माहिती अधिकारात मागितले होते, ती मुदतीत दिले नाही. परत तिची सुनावणी ठेवली, तीही उशिरा ठेवली. आणि ज्या दिवशी सुनावणीला बोलवलं, जो सुनावणी घेणार आहे तेच कोणी तिथे हजर नाही. मला तिथे ते सोयगावून एवढं एकशे वीस किलोमीटर परत जावं लागलं. बरं, सात पैकी जे चार होते तर माणूस मी एकच, मला जर पत्र द्यायचंय ते चार सात पैकी चार का देत नाही, पण तुम्ही एकच पत्रात लिहिता आला असताना की दहा तारखेला जिल्हा परिषदमध्ये फक्त या पत्राची पाच चाळीस, पाच पन्नास, पाच साठ, सहा, म्हणजे काम ओढायचे काम, जे मेन करायचं ते नाही करायचं आणि बाकी अवांतर मग होतंय जातंय. आणि ज्या डिपार्टमेंट जे आमचं जे डी सामान्य आहे त्यांचे मेन आहे की त्यांनी माझा निलंबनाचा निर्णय लावायला पाहिजे, परत ते स्थायी म्हणून द्यायला पाहिजे. तसं स्थायीची आवश्यकता नाही आहे, कारण की स्थायी नसतो तर मला बाकी काही मिळालं नसतं, पण मला ते जे लाभ आहे ते मिळाले. आणि आता अडून बसले की स्थायी पाहिजे, परत ते निलंबनच्या निर्णयासाठी आता कुठं आता झाली, आता हे बसल्यामुळे.
तुम्ही प्रशासकीय काही लोक तुमच्याकडे भेट दिली का तिथे येऊन उपोषणाला?
आता आता आमचे महिला बालकल्याण विभागाचे ओ एस आणि एक सिनियर सहाय्यक आहे, येऊन गेले ते, त्यांनी सगळं समजावून सांगितलं आणि त्यांनाही सांगितलं की ते आणि जोपर्यंत हे जी डी कडून माझ्या नियमित सेवेचा जो आदेश निघत नाही तोपर्यंत हे महिला बाल कल्याण विभाग जो आहे त्यांना काहीच करता येत नाही, हे आपल्याला माहिती आहे. आणि तो परत आणखी इकडे यांनाच कळवता की तुम त्यांची या विषयाची फाईल पुटअप आहे, आणि परत दुसऱ्या पत्रात त्यांनाच आणखी म्हणता की ते असा असा विषय आहे आणि ते प्रस्ताव त्यांचे ताबडतोब दाखल करा. असं मोगम मोगम गोष्टी सगळ्या पाहून घेऊ, करून घेऊ, झालंय टेबलवर आहे.
उडवाउडवीची उत्तर दिली जातात. तुम्ही किती किती वर्ष सेवा केली आणि तुम्हाला किती निधी शासनाने रोखून धरलेला आहे?
मी माझे टोटल सदोतीस वर्ष झाले काही महिने समजा. आणि निधी काही नाही, एक जी पी एफचे काही हप्त्याचे एक दोन ते बिल आहे एक आणि नव्वद एक हजारापर्यंत. आणि रिटायर झाल्यापासून तर आतापर्यंतची पूर्ण थकबाकी एक रुपया नाही, किंवा तात्पुरतं बी मिळालं पाहिजे तर ते पण नव्हतं, नाहीच आहे समजा. जरा जरा पण
तुम्हाला यापासून उपासमारीची वेळ आली तुमच्यावरती.
उपासमारीची वेळ आली, बँकेचे लोक घराभोवती चकरा मारून नोटीस लावून रात्री अपरात्री केव्हाही उठले सुटले फोन करणं, नोट वकिलामार्फत नोटीस. आता चालू आठ तीन तारखेची नोटीस आहे, मागचे ऐंशी प्लस सव्वीस भरा, नाही तर मग काय ते त्यांच्या नियम अटीनुसार कारवाई केल्या जाईल, जप्ती होईल, चार लोकात तुमचा अपमान होईल, काही करा भरा.
पण इथे नाहीच आहे काही, तर भरणार कुठून आहे? आणि आपले सगळे सोयऱ्याकडून तुमच्यासारखे आमच्यासारखे करतील मदत एकदा दोनदा.
तुम्ही तुम्ही इथल्या सीओ साहेबाशी भेट घेतली का?
भेट घेतली नाही मी, पण मी जे अर्ज दिले यातले दहा पैकी समजा एखादा अर्ज तर सीओ साहेबापुढे जात असेल. पण मला म्हणणं आहे की हे जे काही अर्ज वगैरे आहे, हे जे खालचे कर्मचारी आहे, हे त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाही. एवढ्या दहा दहा पैकी आता जवळपास सहा विषय आहे माझे. सहा पैकी समजा हे जवळपास बारा चौदा पंधरा सोळा पत्र मी व्यवहार केला आहे. एखाद्या पत्राचा तर गेला काहीतरी.
तुमचं नाव सांगा.